नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शाळेच्या वारीमध्ये विद्यार्थी मित्रांनी विठुनामाचा गजर कशा पद्धतीने करायचा आहे.
हातात खारका पाण्यात द्वारका, विठोबासारखा देव नाही, विठोबासारखा देव नाही. हातात खारका पाण्यात द्वारका, विठोबासारखा देव नाही, विठोबासारखा देव नाही.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ, विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल, पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ, विठ्ठल विठ्ठल टाळा संगे बोलू लागले टाळ. पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल, पांडुरंग देई सूर रखुमाई देते ताल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. विटेवरी उभा कटेवरी हात, काय मौजेचा पंढरीनाथ. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली. शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली.